आणि मग ते, अं, तुम्ही जाहिराती पण केल्या आहेत ना, जाहिरातीला पण गाणे दिले आहेत.
जाहिरात, ते जाहिरात म्हणजे मराठी मनाची ओळखून हो पसंती, वाघ बकरीच्या हा जोडतोय नवी नाती.
नमस्कार, मी Nilesh ghadi, ek cutting chai या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अशा एका कलाकाराला भेटणार आहोत, त्याने मराठीच नाही, हिंदी असो, गुजराती असो किंवा तमिळ असो, अशा इतर भाषेमध्ये सुद्धा त्यांनी गाणी गायलेली आहेत. असे कलावंत आज आपल्या भेटीला आले आहेत, shashikant mumbare.
नमस्कार नमस्कार.
सर नमस्कार. सर, आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय, तर माझी अशी इच्छा आहे की आपण गणपतीच्या गाण्याने सुरुवात करूया.
गणपतीचं गाणं म्हणजे मी आत्ता हल्लीच एक गाणं मी स्वतः कंपोज केलेलं आहे. श्रावण बाळ यांनी ते लिहिलेलं आहे, अशोकदादांनी संगीत संयोजन केलेलं आहे.
क्या बात है,
ते गाणं मी आपल्या समोर मी दोन ओळी त्याच्या गाऊन ऐकवतो.
क्या बात है,
मी आता नवीनच एक गाणं तयार केलंय, चिखलवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ज्या मंडळाला शंभर वर्ष पूर्ण झाली, त्या ठिकाणी सुनील गावस्कर, पुन्हा बरेचसे ऍक्टर ज्यांचं बालपण तिथे गेले, त्या चिखलवाडीचं मी आज गाणं मी आणि श्रावण बाळांनी लिहिलंय.
अच्छा,
संगीत माझं आहे, संगीत संयोजन अशोक वायंगणकर आहे यांचं आहे, आणि मी स्वतः त्याचं म्युझिक केलेलं आहे आणि गायलो सुद्धा आहे. ते मी आज पहिलं गाणं सादर करतो.
क्या बात है, क्या बात है, चालू,
आली आली माझ्या बाप्पाची स्वारी, आली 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 माझ्या देवाची स्वारी, आली आली. घुमे ढोल ताशा अंतरी आला कैवारी, नटली चिखलवाडी सारी. घुमे ढोल ताशा अंतरी आला कैवारी, नटली चिखलवाडी सारी. आली आली माझ्या बाप्पाची स्वारी, आली आली झाली झाली माझ्या देवाची स्वारी झाली झाली.
क्या बात है,
काय वर्ण गुणगान जरी मूर्ती लहान, काय वर्ण गुणगान जरी मूर्ती लहान, बोलके भारी नायन देई सुखाचं वरदान.
बोलके भारी नयन दे सुखाचं वरदान, आला बैसुनी उंदरावरी, माझ्या बापाची कीर्ती लय भारी, माझ्या बापाची कीर्ती लय भारी, माझ्या बापाची कीर्ती लय न्यारी. घुमे ढोल ताशा अंतरी, आला हा कैवारी, नटलीची खलवाडी सारी, आली आली माझ्या बापाची स्वारी, आली आली.
क्या बात है, क्या बात है.
Thank you.
खूप छान. शशी सर,
बोल.
मला एक सांगा, तुमचा गाण्याचा प्रवास कसा सुरू झाला? म्हणजे असं अं, पहिल्यापासून आवड होती की अचानक, मग काय काय जण असतं ना की अचानक येतात?
नाही, माझी आवड तशी अं, माझे वडील कीर्तनात मृदुंग वाजवायचे.
अच्छा.
हा, भजनी बुवा होते माझे, त्यांच्यासोबत मी कीर्तनात जायचो. आणि अगदी छोटा होतो, पाच चार पाच वर्षाचा असेपर्यंत सदरा पायजमा टोपी घालून वडील आम्हाला मला घेऊन जायचे. पण मी त्यांच्याबरोबर ओरडायचो, ते गाताय गायचे, त्यांच्याबरोबर ओरडायचो, पण मला माहित नाही काय मी गातो. पण नंतर मी जसा दहावीत गेलो त्यानंतर मला थोडस जाणवायला लागले की कुठेतरी आपला आवाज आहे. बारावीच्या नंतर मग वडिलांची कंडिशन बॅड झाली आमची सगळ्यांची, खाण्यापिण्याचे हाल, मिलचा संप झाला.
हम्म. हम्म.
आम्ही गावी जाऊन शेती केली, मी गावी जाऊन शेती केली. अशा कठीण परिस्थितीतून बारावी पण मी बारावीला पण बसू शकत नाही, मी मोठा आजार मला झाला होता, त्यामुळे मी बारावीला बसलो नाही.
बापरे.
पण मी काही करून मग नोकरी शोधू लागलो.
हम्म.
पण गाण्याचा काही संबंधच नव्हता तोपर्यंत.
अच्छा.
पण मी नोकरी शोधू लागलो तर मला खलाशी म्हणून पहिलं इथून कॉल आला ओ एन जी सी मधून.
अच्छा.
ओ एन जी सी मध्ये शिपवर जायचो, तिकडे गाण्याची आवड असल्यामुळे मग मी गाय गाणं एकटाच गायचो तिकडे. आणि त्यानंतर मग ती नोकरीत माझं मन लागेना, समुद्रातील नोकरी.
हम्म.
एकदा ऍक्सिडेंट झालं तिथल्या नोकरीमध्ये, म्हणून मी म्हटलं इथे काय काम करायचं नाही. पुन्हा निघालो, खलाशाचीच नोकरी, मला परत कॉल आला नेव्हीमध्ये.
अच्छा.
पण नेव्हीमध्ये मला वेळ मिळाला संगीताची सेवा करायला. मी फक्त आठ तास ड्युटी करायचो, बारा तास आम्हाला कंपल्सरी ओव्हर टाइम असून मी कधीही, पण मला घरातून तसं पाठबळ पण नव्हतं. वडिलांनी माझी माझ्या लहानपणी म्हणजे साधारण सत्याऐंशी साली बाबा रिटायर झाले तेव्हा पंच्याऐंशी साली मला एक हार्मोनियम दिली, स्केल चेंजर, ती आजही आहे. ती तिच्यावरून मी थोडा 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 वडिलांनी हा हे मूळ पाठबळ दिलं आणि माझे गुरुजी मला चांगले भेटले, प्रेमानंद आचारी, व ज्यांनी मला धडे शिकवले गायनाचे आपल्या अभिनयनगरमध्ये ललित कला भवनमध्ये.
हम्म.
आणि त्यांना त्यांच्या पुरतच त्यांनी त्यांचं त्यांनी सांगितलं तू अजून मोठ्या ठिकाणी जा, माझ्याकडे शिकव.
अच्छा.
पण मी तेव्हा नोकरीला पण लागलो होतो नेव्हीमध्ये, शिपवर जायचो, इथे किनाऱ्याला फिरायचो, समुद्र, छोटी बोट होती, पण त्या छोट्या बोटीच्या इंजिनच्या आवाजामध्ये मी रियाज करायचो.
क्या बात है.
खलाशी होतो मी, साफसफाई करायची, ह्या साहेबाला तिकडे घेऊन जा, ऑफिसरांना, मोठमोठ्या याच्यावर.
हम्म.
असं घडत घडत मी विशारद झालो. मी तिथून साडेतीनला सुटायचो, तिथून निघायचो मी भारतीय विद्या भवनला. असं करत करत मी सात ते आठ वर्ष, आणि मला ललित कला भवन कामगार कल्याण केंद्राने मला भरपूर आधार दिला.
हम्म.
त्याच्यातनं मी घडलो गेलो. मला रियाजाला जागा मिळाली. आमची तेव्हा इकडे झोपडी होती खाली, त्याच्यामुळे आम्हाला काय बोंबलायची काही आवाज आ करायचे हेच नाही, सगळे कडून पत्रे होते, इकडून आवाज तिकडून आवाज, असा अशी कंडिशन होती.
हम्म.
त्या कंडिशन मधून मी एक चांगलं आयुष्य माझं. पण मी नंतर मी ती नोकरी पण सोडली, पण मी घरातून पळून गेलो, नेव्हीची नोकरी गाण्यासाठी इथून पळून गेलो वडिलांच्या इथून. मला सरांच्या इथे सरांनी मला आसरा दिला, माझ्या गुरुजींनी, तेच मला मुलासारखे सांभाळत होते. घरच्यांना वडिलांनी पण राग मला, सगळ्यांच्या घरात घरातल्या लोकांनी मला बाहेर काढल्यासारखं झालं. नोकरी सोडली, परमनंट नोकरी होती नेव्हीची, ती पण सोडली मी. पण मी नोकरीत राहून सुद्धा सात वर्ष मी रियाज करून संगीत विशारद झालो आणि त्यानंतर माझा थोडासा प्रवास सुरू झाला.
शशी सर, मग तुम्ही पहिलं गाणं रेकॉर्डिंग कोणतं केलं?
पहिलं गाणं फार पर वर्षापूर्वी, माझ्या मते तरी मी असेल एक पंचवीस सव्वीस वर्षाचा असेल तेव्हा माझा मित्र संतोष नायक नवीन गा वेसावकरांची गाण्याच्या नंतर एक अल्बम बनवत होता.
हम्म.
त्याच्यामध्ये मला त्यांनी शब्द दिला, मैं तुमको, तो हिंदीच बोलायचा की मैं तुमको गाने के लिए बुलाऊंगा.
हम्म.
तर मला त्यांनी पहिलं गाणं माझं रेकॉर्डिंगचं संतोष नायकमुळेच मिळाली मला. आणि ती अं, शैला चिखले आणि माझं डुएट होतं. ते गाण्याचे बोल होते, मी नागोबा झालो तू नागिन, प्रेम करूया दोघ भागिन, प्रेम करूया दोघ भागिन, प्रेम करूया दोघ भागिन, असं गाणं होतं ते. पण ते गाणं फार चांगलं झालं होतं गाणं.
आणि मग ते, तुम्ही जाहिराती पण केल्या आहेत ना, जाहिरातीला पण गाणे दिले आहेत.
जाहिरातीमध्ये मी G I C company, L I C कंपनीमध्ये मी माझं नाव नसायचं, पण मी आलाप परत शब्दां शब्द बोलायचो. जी I C कंपनीमध्ये मी चार की पाच भाषांमध्ये एकच जाहिरात आहे.
अच्छा.
हा, अशी. आणि एक माझी फेमस झालेली जाहिरात म्हणजे वाघ बकरी चहा. वाघ बकरी चहा ही फक्त परदेशातच विकली जात होती, पण ती नंतर ती प्रथम महाराष्ट्रामध्ये त्यांनी सुरू केला सेल, आणि त्या सेलसाठी ते आवाज शोधत होते जाहिरातीसाठी. तर माझा मित्र अंधेरीचा, त्यांनी मला एक सांगितलं, अरे असे तू प्रयत्न करतोस काय बोलली. तर मी गेलो, अं, त्याचं नाव रेकॉर्डिस्टचं, तर मी तिथे गेलो. मला त्यांनी सांगितलं की गायला, पण ती गाण त्याला एवढी आवडली. ते जाहिरात म्हणजे मराठी मनाची ओळखून हो पसंती, वाघ बकरी चहा जोडतोय नवी नाती, उत्सव खुलवी याची रंग संगती, चहा चवी जोडते नवे नाते या मनाचे, असे ते जाहिरात होती. मला आठवत नाही, पण ती जाहिरात खूप गाजली आणि अजूनही गणपती आले की ती आवर्जून जाहिरात ती लावली जाते, त्यामुळे ती प्रसिद्ध झाली महाराष्ट्रात.
लावले जाते. आता आपण जरा वेगळ्या विषयाकडे येतो.
बोला.
म्हणजे मी ऐकून आहे असं तुमचे किस्से विसरण्याचे, त्यातले दोन तीन किस्से सांगाल?
हम्म किस्से बोला. दोन तीन किस्से म्हणजे माझ्या डोक्यात एका वेळेस दहा विचार असायचे.
हम्म.
हा, तर आणि माझी सवयच अशी होती की सतरा वेळ काहीतरी गुणगुणत राहायचं वगैरे. हे एकदा मी माझ्या पत्नीला घेऊन गेलो मार्केटमध्ये, तर मला कुठेतरी कार्यक्रमाला जायचं होतं, तर मी घाई करत होतो, चल चल चल. पहिल्यांदाही बसली बाईकवर,
हम्म.
नंतर कशाला काय उतरली काय कल्पनाच नाही. उतरल्याबरोबर मी गाडी चालू केली आणि गेलो निघून. बरं, गाडी वजनदार असल्यामुळे मला काय हेच नाही, चालतोय चालतो घरी. नंतर म्हटलं उतर खाली इथपर्यंत. अरे म्हटलं गेली कुठे,
<laughs> मग
परत गेलो. त्यावेळेस काय पेजर होते, पण मी परत शोधायची तिथेच उभी होती, मग तिला घेऊन आलो.
बेजार होते.
असे विसरण्याचे किस्से माझे भरपूर आहेत.
आणि तो एक हेल्मेटचा किस्सा आहे.
हा, हेल्मेटचा किस्सा म्हणजे माझा मित्र संतोष, ते मोठी स्टोरी आहे. त्याला बारमध्ये जाण्याची भरपूर त्याला रोजचा रोजचा. मला एकदा डबिंगला त्यांनी बोलवलं होतं, त्याची दोन गाणी होती, डब केली. संध्याकाळी सात वाजले, मला म्हटलं चल चले, हिंदीत बोलायचं, मास्तुरे चल जाएंगे, तुमको एक नजारा दिखाता हूं.
हम्म. हा.
त्यांनी मला लेडीज बार मध्ये घेऊन, लेडीज बार मध्ये मला बियर पाजल्या पाच सहा आणि पाच चार चार बियर चार बियर पाजले.
हम्म. बापरे.
अरे बैठ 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 बैठ. त्याच्याबरोबर त्या गाणाऱ्या बायका, नाचणाऱ्या बायका, मला काही सवय नव्हती.
हम्म.
म्हटलं अरे नहीं, मेरे को कल सुबह ड्युटी पे जाना है, शिफ्ट पे जाना है, सात बजे का शिफ्ट है. मी निघालो आणि खाली आलो. तर निघालो आणि दरवाजातच वेटर म्हटलं साहब कुछ टीप देना है. तर मी काय हेल्मेट होता माझ्याकडे होता तो ठेवला त्याच्यावर, त्या काउंटरवर, त्याला पैसे दिले, असंच गेलो खाली.
हम्म.
परत गेलो खाली गेलो, अरे हेल्मेट कुठे शोधतोय, हेल्मेट शोधायला परत गेलो वर.
हा.
तो हेल्मेट त्याने कुठेतरी आतमध्ये ठेवला होता.
हा.
पुन्हा संतोष, अरे तू वापस आया, वापस आया बोलले, और मैं हाँ अरे मेरा हेल्मेट भूल गया, तो अभी बैठ फिर से. और बसलो. परत खाली आलो तर मला हेल्मेट शिवाय गाडी चालवत नव्हतं मी.
हा.
पुन्हा खाली आल्यावर पुन्हा तो अरे हेल्मेट किधर है, पुन्हा गेलो वर. ते मला जास्त झाली होती बियर, मला काही सुचत नव्हतं. परत आलो, गाडीला किक मारतोय किक मारतोय, अं, संत आणि माझ्याकडे तेव्हा त्यांनी पेमेंट नव्हतं दिलं, पेमेंट त्याच्याकडेच होतं. मी म्हटलं गाडीतलं पेट्रोल संपलं. परत गेलो, परत वर हेल्मेट ठेवलं, परत खाली घेऊन आलो. परत आलो, अरे हेल्मेट कुठे आहे? असे हेल्मेटची चार प्रकार खाजा हे झालं. तो बोलते मास्तर तू क्या कर रहा है, हा मैं कितना तू क्या कर रहा है, असं करत. पण ते लाईफ वेगळं होतं त्यावेळेच. आणि मी असंच माझ्या आयुष्यात गमती जमती घडत गेल्या. आणि अजून माझे भरपूर किस्से आहेत. एक मोठा एवढं जाड बुक होईल.
हो ना. अजून एक असा काहीतरी किस्सा होता की मला असं आता खरं आहे की खोटं मला माहिती नाही, की हळदीच्या दिवशी पण तुम्ही शोला होतात तुमच्या लग्नाच्या आदल्या दिवशी.
हो हा, हळदीच्या दिवशी मी सकाळी प्रोग्राम केला आणि संध्याकाळी मी हळदीला गेलो. पण ते तेव्हा कमिटमेंट असायची, मी प्रामाणिक असायचो त्या कमिटमेंटशी.
ते आता ते मला तेवढ्यातलं, मी काय तेव्हा प्रोफेशनल गायक नव्हतो, काय नव्हतो, पण मला काहीतरी चांगलं करायचं होतं आयुष्यात, चांगलं गायचं होतं, त्यामुळे मी ते धडपडत असायचो मी सारखा. तेवढा असा म्युझिक लाईन मध्ये मला असा मार्गदर्शक नाही, क्लासिकल मी शिकलो होतो, पण लाईट गाणं गाण्यासाठी तुम्हाला जी वेगळी व्हॉइस क्वालिटी लागते ती मला माझ्या गुरूंनी मला दिली, आणि पण ती स्वतः आपल्याला डेव्हलप करावी लागते.
बरोबर आहे.
आज माझा आवाज मी कुठल्याही पट्टीत गाऊ शकतो.
क्या बात.
माझे अमेरिकेत जवळजवळ पंधरा ते वीस विद्यार्थी युएस मध्ये,
हम्म.
ते म्हणजे न चुकता, अरे डॉक्टर्स आहेत, डॉक्टर आहेत, डॉक्टर द्रौपदी तलरेजा ध्रुव म्हणून फेमस आहेत, त्या ऑन्कॉलॉजिस्ट आहेत घशाच्या. मी त्यांना वोकल मॉड्युलेशन शिकवतो.
क्या बात है.
वोकल मॉड्युलेशन तुमचं मशीन आहे, मशीन तुम्हाला देवानं सगळ्यांना दिले, ते चालवायची कशी.
कशी?
गाडी तुमच्याकडे आहे, मी ड्रायव्हिंग शिकवतो. इंजिन मधलं ऑइल कसं असलं पाहिजे, एक्सिलेटर कधी दाबलं पाहिजे, क्लच कधी दाबलं पाहिजे, कुठे थांबायचं, हे सगळं मी मला माझ्या गुरूंनी मला जे दिलंय त्यात मी अजूनही डेव्हलपमेंट केलं.
क्या बात है.
पहिला सा कसा लावायचा, सा सा प सा प सा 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 प प सा सा प प, हे दोन पिलर संगीत क्षेत्रातले दोन पिलर. त्यानंतर एक ग टाकायचा, रे सोडायचा आणि ग सांगायचा, सा ग प सा प ग सा.
क्या बात.
हा, त्याचे पलटे सा सा ग ग प प सा सा प प ग ग सा सा. इथून वर पण जायचं, सा सा ग ग प प सा सा ग ग प प सा ग सा सा प प ग ग सा सा. हे नंतर नी टाकायचं, सा सा ग ग प प नी नी सा सा नी नी प प ग ग सा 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 ग ग प प नी नी सा सा ग ग प ग प सा ग नी सा प नी ग प सा ग.
क्या बात है.
नंतर म, तिसरा पिलर सा, सात स्वरातले दोन पिलर म्हणजे सा आणि प, तिसरा पिलर सा आणि म, सा म, हे दोन सा म सा म सा. आता जे न घेतलेले सूर सा म सा सा म म सा सा म म सा सा. नंतर सा, त्यात रे टाकायचा. पहिला ग घेतला होता पुढच्या वेळेत, आता रे, सा रे म सा रे म सा म रे सा. त्यानंतर सा रे म ध सा ध म रे सा, सा रे म ध सा रे म सा म रे सा धा सा धा म रे सा सा ध ध सा.
क्या
हे मी तुमच्या गळ्यात नाही सारे गमपदनीचं मी सुरुवातच करत नाही.
क्या
मी आज जवळजवळ दहा बरीच वर्ष शिकवतो, पंधरा वर्ष, पण सारे गम पदनीचा शिकवतो. तुम्हाला हे पिलर, बिल्डिंग बांधताना पिलरची मजबूती पाहिजे आणि ते डोक्यात बसली पाहिजे.
बरोबर.
हा पिलर इकडे आहे, सा लावल्यावर तुम्हाला कळलं पाहिजे सा पासून ग, सा धा सा प सा रे ग म प ध नि सा, सा प सा ध सा प सा म सा ग सा रे सा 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 नी सा सा नि ध सा सा नि ध प सा सा नि ध प म. हे नंतरची गोष्ट आहे, पण आधी षडज पंचम. माझ्याकडे एक विद्यार्थी आहे, तो एवढा एक काय त्याचं नाव, एवढा हुशार झालाय, अवी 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 गुप्ता म्हणून आहे.
अच्छा.
हा, एक दुसरी एक आहे अं, राशी खामकर, तिचा जन्मच तिकडे झाला, तिला मराठी येत नाही, इंग्रजी येत नाही, हिंदी येत नाही. तिकडे सगळ्यांना साहेब सगळ्यांशी माझी तोडकी मोडकी इंग्लिश असते, हा गावठी इंग्लिश, पण त्यांना आवडतं ते सोडत नाही.
अच्छा.
सो मला बरोबर मेसेज टाकणार, सर मैं आ रहा हूं ऑनलाईन. ते टाइम टू टाइम येतात. सकाळी साडेपाचला ट्युशन असते, साडेचार किंवा साडेपाच सकाळी त्यांची, मग त्यांच्याकडे संध्याकाळ असते किंवा संध्याकाळी अं, साडेनऊ दहाच्या दरम्यान असे.
ओके ओके. हम्म हम्म. अच्छा अच्छा.
असं चालू आहे आपलं थोडस देवाच्या कृपेनं, गुरुजींच्या कृपेनं, आई वडिलांच्या कृपेनं आणि माझ्या पत्नीच्या कृपेनं.
अ, जे आता नवीन येत आहेत कलाकार, जे ज्यांना गाणं गाण्यासाठी प्रयत्न करतात, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
त्यांच्यासाठी अं, फक्त मशीन सगळ्यांकडे आहे, पण ती चालवायची कशी कोणाला माहिती. त्यासाठी योग्य म्हणजे व्होकल मॉड्युलेशन पहिलं शिकवणार. गाडी तुमची, तुम्ही क्लासिकल गा, लाईट गा, काहीही गा.
हम्म.
कल दो पल ये क्यों है जिंदगी, इस प्यार को है या सदियां काफी नहीं, तो खुदा से मांग लूं मोहलत मैं एक नहीं रहना है बस यहाँ, अब दूर तुझसे जाना नहीं.
क्या बात.
कि तू मेरा हमदर्द है, कि तू मेरा हमदर्द है, सुहाना हर दर्द है, कि तू मेरा हमदर्द है. हे सगळे लोकप्रिय गाणी आहेत ती. त्याच्यामध्ये व्हॉइस थ्रो पाहिजे.
हम्म.
अरिजित सिंगनी क्लासिकल शिकलेला आहे प्रॉपर, पण तो व्हॉइस थ्रो त्याचा वेगळा आहे, त्याच्या आवाजाचा जॉनर वेगळा आहे. रफी साहेबांच्या आवाजाचा जॉनर वेगळा आहे, किशोरदांच्या आवाजाचा जॉनर.
बरोबर.
जे जुने गाय गायक होते ना, सा लावायचे, अरे अंगावर यायचे. त्यांची गाणी आजही का गायली जातात? पण आजच्या मी म्हणतो अरिजित सिंगाची सुद्धा गाणी ही जास्त काळ टिकणारी नाही. किशोर कुमार कायमस्वरूपी, जोपर्यंत हयात आहेत तोपर्यंत.
कायमस्वरूपी.
तुम्हाला पोट साफ पाहिजे, गाणं गाताना क्लीन पाहिजे. तुम्हाला खाण्याविषयी थोडस खाणं काही खा, पण तुमचा बेंबीच्या खालचा भाग हा स्वच्छच पाहिजे.
हम्म.
तो तो कसा करायचा, व्यायामाने करायचा, काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवलं पाहिजे. आणि वोकल थ्रू हे त्यांनी मराठी, आता मी काय एवढा काय मोठा गायक नाही सांगण्यासारखं, पण मला जे मला जे आता मी वीस वर्ष शाळेमध्ये शिकवले, मला वाटतं पंचवीस हजार मुलांना शाळेत शिकवले, बालभवन शाळेमध्ये.
हम्म.
Spruha joshi माझी विद्यार्थिनी, बापट ही Priya bapat, राम पंडित, केतकी थत्ते ह्या माझ्या म्युझिक ट्रूप मध्ये असायच्या, त्यांचे फोटो पण आहेत माझ्याकडे.
Priya bapat, क्या बात, क्या बात.
ह्या priya bapat, मला वाटते स्पृहा जोशींनी माझ्याविषयी, मलाही माहित नाही, एकाने पाठवलं तेव्हा मला कळलं, माझ्याविषयी ती दहा मिनिटं त्या पॉडकास्टवर कॉस्टवर मुंबरे सर कसे शिकवायचे, त्यांची गाणी काय, तिला दुसरी शिकवलेली गाणी तिने त्यावेळेस म्हटलंय.
क्या
माझ्याकडे त्याचा व्हिडिओ आहे. असं काही गोष्टी मी फार मनापासून केल्या, पण काही खंत वाटते की संगीत शिक्षकाला जो शासनामध्ये मान मिळाला पाहिजे तो मिळत.
तो मिळत नाही.
आजकाल पहिली ते चौथी, अरे सामवेदातून आलेलं संगीत आहे. भारतामध्ये यजुर चार वेदांचे स्थान आहे, त्या सामवेदातून आलेले संगीत आज पहिली ते चौथी, पहिली पहिली ते सातवी पर्यंत संगीत शिक्षकच नाहीये. रद्द केलेलं शहाण्णव पासून,
बापरे.
शहाण्णव पासून ही रद्द केलेलं आहे हे. आणि म्हणजे सगळे विस्कळीत व्यवस्था आहे. शहाण्णव ला एक जी आर आला, त्या जी आर मध्ये सांगितलं त्र्याण्णवचे शिक्षक अपात्र.
हम्म.
मला आणि दोन शिक्षकांना मला अठ्ठावीसाव्या वर्षी टर्मिनेट केलं शाळेत.
मी रिटायर व्हायच्या आदल्या दिवशी, आदल्या वर्षी टर्मिनेट केलं.
बापरे
ही सगळी दुःखदायक बाब. मी रिटायर होण्याच्या आधी पैसाही व्यवस्थित नाही मिळाला, पगारी बालमोहन सारख्या शाळेमध्ये एवढा एवढी खालच्या पातळीवरची शिक्षकांना ट्रीटमेंट, म्हणजे इतर शाळांमध्ये काय असेल.
बापरे.
मी त्याकरता मी हायकोर्टात माझी डबल बेंचला केस चालू आहे त्याच्या विरोधात.
थोडं थांबवतो.
बस.
आपला एक मित्र जो गेल्या वर्षी एक्सपायर झाला, सोमनाथ अनभुले, त्याला एक श्रद्धांजली देण्यासाठी त्याने एक लिहिलेलं साई गीत हे तुम्ही म्हणावं माझी इच्छा आहे.
हम्म. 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 कुठलं आहे?
नितीन मोरजकरने संगीत केलेलं.
तुझ्या दर्शनाची ओढ माझ्या या मनाला, तुझ्या दर्शनाची ओढ माझ्या या मनाला,
येतो साई येतो मेर तुझ्या दर्शनाला.
येतो साई येतो मी रे तुझ्या दर्शनाला.
ठीक आहे, चालेल.
प्रोग्राम मध्ये हा.
या गप्पा अशाच चालू राहतील. माझ्याकडे वेळेचं बंधन आहे, त्यामुळे मला जास्त त्यांच्याशी बोलता येत नाहीये. आपण पुढच्या भागात नक्की भेटू नवीन कलाकारांसोबत. तत्पूर्वी मुंबरे सर, तुम्ही आमच्या एक कटिंग चायमध्ये सहभागी झाल्याबद्दल तुमचे खरंच खरंच खूप खूप मनापासून आभार.
हम्म. Nilesh ghadi साहेब आणि त्यांचे सहकारी इथे येऊन जे माझी मुलाखत घेतली, माझे विचार आणि जे काय माझे दोन शब्द ऐकून घेतले, लोकांपर्यंत पोहोचतील लोकांपर्यंत पोहोचतील अशी व्यवस्था केली, त्याबद्दल मी ek cutting chai या सदराचे आणि Nilesh ghadi यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या भागात नवीन कलाकारांसोबत. धन्यवाद.